विषयामध्ये भेटायला आलो. एक तर जावली आणि परिसरातल्या माझ्या कानावर आलेल्या बातमीनुसार अनेक गावातल्या लोकांचे सातबारे मागच्या आठवड्यामध्ये जावली ट्रस्टने नावावर करून घेतले आणि शेतकऱ्याला त्यातून बेदखल करण्यात आलं. हेच उदाहरण काही वर्षापूर्वी शिरीचीवाडी गावामध्ये घडलं. त्यांना आधी भोगवटादार सदरातून इतर हक्कात टाकण्यात आलं, इतर हक्कातून आता त्यांना सातबाराने गायब केलं. आणि कमिन्स कंपनीच्या आणि त्या संपूर्ण परिसरातील इतर कंपन्यांच्या संदर्भामध्ये कंपन्या त्यांचे काम चोख बजावत जरी असल्या तरी कामगारांना जो पगार शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा कंपनीच्या नियमाप्रमाणे दिला जातो, या विषयावर वारंवार सण सूद असल्यामुळे त्यावर आम्ही आंदोलन केलं नाही. पण प्रशासनाला त्याची कल्पना देण्याकरता आमचं कर्तव्य आहे की बाबा जर कंपन्यांनी ते देत असलेले पगार 32,000 आणि 24,000, 32,000 हे स्किल्ड कामगारांना देतात आणि 24,000 हे अनस्किल्ड कामगारांना पगार मिळतो, हा थेट कामगारांपर्यंत गेला नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये सणसूद संपल्यानंतर कोणत्याही दिवशी पूर्वनियोजित न सांगता आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको घेणार आहोत. त्या संदर्भामध्ये प्रांतसाहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की गणपती संपल्याबरोबर तुम्ही HR विभागाची त्यांची बैठक लावून पगार खाली देण्याची व्यवस्था करावी. हा आजच्या भेटीमागचा मुख्य उद्देश होता. आणि आपल्यामार्फत संपूर्ण या ठिकाणी फलटण भागामध्ये MIDCमध्ये काम करणाऱ्या सर्व कंपन्यांनाही या ठिकाणी माझी विनंती आहे, मी आज सूचना देत नाही, विनंती करतोय की या ठिकाणी आपण कामगारांचं जे कोण रक्त पितात फलटणचे दलाल, या दलालांची दलाली त्यांना वेगळी द्या आणि कामगार हा दलाल मुक्त करा, अशी विनंती मी आपल्यामार्फत त्यांना करतो.